शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर पशुपालकांसाठी मी आता आहे नागपूरमध्ये. नागपूरमध्ये एक शिबिर भरवलं होतं, ते ह्या कंपनीनं भरवलं होतं की SMFC इंडिया क्रेडिट ह्या कंपनीनं भरवलं होतं. तर तिथं आलो होतो मी बघायला. तर इथं शेतकऱ्यांना, पशुपालक जे आहेत ज्यांना अजून काय माहिती नाही त्यासाठी मोफत तपासणी म्हणजे पशूंची तपासणी, त्यानंतर सामान्य उपचार जे पशूंसाठी उपचार, त्यानंतर ते उपचार कसे केले पाहिजेत, लसीकरण असेल, त्यानंतर मिनरल मिक्सचर, त्यानंतर जे डॉक्टर लोक आहेत विविध त्यांचा तज्ज्ञांचा सल्ला हे देण्यात येत आहे. म्हणजे इथं देण्यासाठी त्यांनी एक शिबिर भरवले. तर आता हे बघण्यासाठी इथं आलो, त्यांचं कसं कसं आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, तुम्हाला समजेल की यांनी काय काय शेतकऱ्यांसाठी किंवा जे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी सुविधा दिलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पहा.
तर मंडळी, SMFC इंडिया क्रेडिट यांच्यातर्फे पशु विकास दिवस यासाठी एक शिबिर भरवण्यात आलं होतं. ते शिबिर बघण्यासाठी आम्ही गेलो. तर ते नागपूरजवळच एक गाव होतं, त्या गावात होतं. तर तिथल्या गावातील जे लोक होते तिथे गेल्यानंतर समजलं की म्हणजे जे शिबिर त्यांनी भरवलं होतं त्याचा फायदा खूप त्यांना झाला. या शिबिरामध्ये त्यांना फुकट हे केलं होतं, जनावरांची तपासणी केली होती. त्यानंतर जे जनावरं आहेत त्यांना फ्रीमध्ये औषध वाटप देत होते, म्हणजे जनावरांसाठी मिनरल मिक्सचर, त्यानंतर जनावरांसाठी काही गोळ्या असतील, हे सगळे त्यांनी फुकट वाटलं होतं. त्यानंतर पशूंसाठी जे जनावरं आहे त्यांच्या दूध वाढवण्यासाठी काय समस्या असतील, दूध वाढवण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत, यासाठी त्यांनी तिथं माहिती पण दिली. डॉक्टर साहेब होते, डॉक्टर लोक होते आणि तिथल्या लोकांना याचा खूप फायदा झाला. आनंदी लोक होते कारण त्यांना फायदा पण झाला. अशा लोकांसाठी SMFC इंडिया क्रेडिट जे आहे ते खूप चांगलं काम करत आहे असं वाटलं तिथं गेल्यानंतर. सुरुवातीला तिथं गेल्यानंतर एक कार्यक्रम होता. कार्यक्रमामध्ये सगळ्यांची ओळख करून दिली, कोण कोण लोक होते, गावातील सरपंच, गावातील प्रमुख लोक होते तिथे आणि जे शेतकरी होते पशुपालक त्यांना तिथं समोर बसवलेलं होतं खुर्च्यावर. त्यांनी बसवल्यानंतर त्यांचा काय काय यांचा सत्कार पण करण्यात आला पशुपालकांचा. त्यानंतर सगळ्या सत्कार समारंभ झाल्यानंतर पुढं त्यांना औषध वाटप केलं, म्हणजे त्यांची नावनोंदणी केली. त्यानंतर त्यांचं औषध वाटप केलं. औषध वाटप झाल्यानंतर त्यांच्या घरोघरी जाऊन लोकांच्या जे जनावर आहेत त्यांच्या पदात तिथं त्यांची तपासणी केली. तपासणी केल्यानंतर त्यांना तिथं उपचार पण दिले, म्हणजे तिथं शिबिर लसीकरण केलं. हे बऱ्याच गोष्टी तिथं डॉक्टरांनी केल्या. त्यानंतर डॉक्टरांनी पशुपालकांना दूध वाढवण्यासाठी काय केलं पाहिजे, स्वच्छता जनावरांमधली किती महत्त्वाची आहे, यासारख्या बऱ्याच गोष्टी त्यांना सांगितल्या, शिकवल्या. त्यानंतर हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम बघून खूप छान वाटलं आणि असेच कार्यक्रम, असेच शिबिर खूप भरावेत असे पण वाटलं. आणि या शिबिरामध्ये विशेष म्हणजे की ज्या महिला आहेत, पशुपालन महिला, ते पशुपालन करतात, त्यांना खूप म्हणजे पुढं येण्याची संधी भेटत नसती. तर अशा महिलांना तिथं सत्कार ज्यांचा केला, त्यांना शिकवलं गेलं. आता आपण हे बघितल्यानंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलंच की कसा हा कार्यक्रम झाला. तर अशा कार्यक्रमासाठी खूप पुढे येण्याची गरज आहे. असे कार्यक्रम खूप पुढं आणण्याची गरज आहे, म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पुढे शेअर करा, जेणेकरून असे अनेक शिबिर भरतील आणि पशुपालकांसाठी त्याचा फायदा होईल. तर आता आपण तिथले जे शेतकरी आहेत आणि डॉक्टर आहेत त्यांची मुलाखत बघूया. म्हणजे त्यांच्याकडून मी जाणून घेतलं की काय आहे नक्की हे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे असाच पहा. आता आपण मुलाखतीला सुरुवात करूया. आता मुलाखत बघा. धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, तिथं बघू शकता पाठीमागं ते डॉक्टर आलेले आहेत. ते तपासणी घरोघरी जाऊन करत आहेत. त्या जनावर आजारी आहेत का, त्यांना लसीकरणाची काही गरज आहे का, तर हे इथल्या लोकांसाठी ते खूप फायदेशीर म्हणजे इन्फॉर्मेशन पण देतात आणि ते तपासतायत पण. आपण बघूया ते कसं काय काय नक्की करतायत. एकदा या. हे कशाचं इंजेक्शन देत आहे?
खुरीचं FMD.
खुरी. आधी ह्यांनी दिलं होतं का सर? नाही,
यांनी नाही दिले. काही लोकांना लावलेलं आहे मी.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा. तुमचं नाव आणि हे डॉक्टर आहेत.
हो, माझं नाव डॉक्टर NL Khadse, पशुवैद्यकीय दवाखाना, पाचगाव.
आता इथं जाऊन घरोघरी जाऊन येतो तुम्ही आता हे करायला लागलाय शिबिरामध्ये.
हो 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 बरोबर.
आता काय काय केलं आल्यापासून तुम्ही? काय काय तपासणी केली?
लसीकरण केलं, त्यामध्ये काही जनावरांना अजून तपासणी करायची आहे, गाभण किंवा ते खाली आहे ते, आणि काही ते एका म्हशीमध्ये ॲब्सेस दिसून आला, तो चेक केलेला आहे.
बर बर. काय काय आजार प्रामुख्याने इथं तुम्हाला आल्यावर कळाले आहेत आता? काय काय?
सध्या तरी आजाराचं प्रमाण कमीच आहे, परंतु दुधाच्या संबंधित आजार जास्त असतात, मस्टायटिस वगैरे.
बर. आणि बर. तर आता जो याने हे केलेलं शिबिर आहे ते इथल्या शेतकऱ्यांना कसं फायदेशीर म्हणजे ठरलं आहे तुम्हाला काय?
हां, हे शिबिर नक्कीच फायदेशीर ठरेल यांना, कारण की यांना आपण मिनरल मिक्सचर आणि <clears throat> जे आवश्यक मिनरल्स, स्ट्रेस मिनरल्स याचा सप्लाय म्हणजे दिलेला आहे, त्यांना किट दिलेली आहे आणि लसीकरण करून घेतलं, जे ज्या जनावरांचं लसीकरण झालेलं नाही त्यांचं लसीकरण करून घेतलेलं आहे.
बर बर. करून
ठीक आहे. आणि त्यानंतर अजून काही गायनेकोलॉजी जे प्रॉब्लेम्स आहेत ते सुद्धा सॉर्ट आउट करण्याचा प्रयत्न करत आहोत आपण.
ओके. जे बेसिक आजार आहेत त्या आजाराला याने इथे येऊन ट्रीटमेंट केलेली आहे. आता हे तुम्ही बघू शकता, इथे जनावर आहेत सगळे पूर्णपणे. तर त्या जनावरांना त्यांनी आजारांना त्यांना लसीकरण केले, त्यानंतर त्यांचे आजार जे आहेत त्यांना ते बघितले, मिनरल मिक्सचर वगैरे पण ते देणार आहेत. तर अशा प्रकारे या शिबिराचा या शेतकऱ्यांना फायदा झालाय. तर हा व्हिडिओ तुम्ही अजून बघूया आपण ते काय काय करतायत. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा.
गोचीड फवारणी आहे, गोचीड निर्मूलन फवारणी म्हणजे गोचीड जे होतात, पिसू होतात, तर त्याला मारण्याचं काम हे औषध करते.
गोचीड. बर. बर.
आता ते जनावरांना फिरवा आहे.
हां, जनावरांच्या पाठीवर पण फिरवावं लागतं, जेणेकरून जनावरांच्या अंगावरची गोचिड मरते. सोबतच ह्या याच्यामध्ये जे लपून बसलेले जे असतात, जे आपल्याला कधी कधी डोळ्याला दिसत नाही, ते याच्यानी मरून जातात.
बर बर.
आणि हे जे काम आहे रेग्युलरली केलं पाहिजे, म्हणजे दर दर 15 दिवसानंतर किंवा एक महिन्यानंतर केलं पाहिजे.
बर, कधी कधी केलं तशी
प्रत्येक गोपालकांनी हे केलेलं पाहिजे.
इथल्या पशुपालकांना तुम्ही तसं सांगितलंय का?
हां, मी तसं त्यांना नेहमी अवेअरनेस सांगतो की तुम्ही रेग्युलर हे गोचीड निर्मूलन करणं खूप आवश्यक आहे.
बर. त्यामुळे पण काय आजार होऊ शकतात का?
याच्यामुळे गोचिडाचा जो आजार आहे तो आहे बॅबेसियोसिस म्हणून.
बर.
तो रोग ह्या गोचिडामार्फत एका जनावरून एका जनावरचे जे गोचिड असतात ते दुसऱ्या जनावरांमध्ये जातात आणि रोगास म्हणजे प्रसार करण्यास खूप मदत होते याच्यामुळे.
बर. ओके.
आणि हे जर केलं तर रोगांचं निर्मूलन होते.
आता ते कसं करता आम्हाला दाखवू शकताय का? हा, दाखवा.
फवारणी करणं फार सोपी आहे.
हम्म. ठीक.
हे फक्त जनावरांच्या खाद्यामध्ये पडू नये याची दक्षता घेतली पाहिजे.
हम्म.
ठीक आहे. आणि इथे जे ओलं वगैरे आहे अशा ठिकाणी, त्या ठिकाणी अशा फवारणी, त्याचप्रमाणे शरीराच्या अंगावर, हे तोंडाच्या भागाने थोडंसं काळजीपूर्वक,
हा हा, म्हणजे पोटात जाणार नाही याची काळजी.
हा पोटाची याची काळजी फक्त घ्यायची.
हो. सर, तुम्ही काय करत आहात?
हे मी प्रेग्नन्सी डायग्नोसिस करत आहे, म्हणजे जनावर गाभण आहे की कसं आहे, जनावर मालकाची शंका आहे की ती गाभण आहे की खाली आहे, त्यासाठी याला गर्भधारणा तपासणी म्हणतात.
तुमचं नाव आणि पत्ता एकदा सांगा.
नाव संगीता ज्ञानेश्वर वाडके, सालई मेंढा.
हा, सालाई मेंढा.
हा,
कुठं येतंय गाव हे?
हे पाच गावात येते ना.
नागपूर जिल्हा.
हो, नागपूर जिल्हा.
आता किती टोटल तुमच्याकडे जनावर आहेत?
हे 10 आहे लहान मोठे.
कधीपासून सांभाळत आहे?
झालं आता 1-1.5 वर्ष.
बरं, आता हे किती दूध देते?
हे देते 2 लिटर, ते देते 3 लिटर, ते त्या काढची देते दोन, एक टाइम 2 लिटर, गाय देते 1 लिटर.
बर, आता कसं वाटलं हे शिबिर इथं भरलं होतं, तुम्हाला ट्रीटमेंट केली डॉक्टरनी तुमच्या दारात येऊन, तर काय वाटलं?
चांगलं वाटलं ना.
असं शिबिर व्हायला पाहिजे का?
हा, शिबिर का नाही व्हायला पाहिजे.
अजून काय वाटलं ते सांगा.
हे झाल्या पद्धतीनं झालं ते चांगलं झालं. अजून असं व्हायला पाहिजे. एकदा पुन्हा.
काय काय ट्रीटमेंट केली डॉक्टरांनी इथं तुमच्या ह्याला?
खुरीच्या म्हणजे इंजेक्शन घेऊन लावले आणि ते टॅबलेट पावडर घेऊन दिले म्हशीसाठी.
ठीक, धन्यवाद.
धन्यवाद.
आता हे जे आहेत पशुपालक, यांना तुम्ही काय काय दिलं आता?
<clears throat> यांना आपण किट दिली, मिनरल मिक्सचर दिलं आणि ॲपेटायझर म्हणजे भूक वाढवण्याकसं त्याच्याकरिता गोळ्या दिलेल्या आहेत आणि स्प्रेइंग करून दिलेलं आहे. त्यानंतर आता यांची काही जनावरं तपासायची आहे आपल्याला, मी तपासून देणार यांना.
ओके, म्हणजे गाभण आहेत का नाही ते चेक करून.
गाभण आहेत की नाही, खाली आहेत, चेक करणार दिलं.
आता तुम्हाला हे जे शिबिर झालं तर त्यातून काय काय फायदा, म्हणजे तुम्हाला कसं वाटलं? आता सुरुवातीला तुमचं नाव आणि पत्ता सांगा इथला.
माझे नाव लक्ष्मण प्रल्हादजी महापूर, मुक्काम सालेमेंढा, तहसील उमरेड, डिस्ट्रिक्ट नागपूर.
बर.
मला चांगल्याच प्रमाणात इथं शिबिरचा अनुभव झालेला आहे, अनुभव घडलेला आहे आणि चांगल्याच प्रमाणात चांगलं वाटलं, व्यवस्थित झालेला आहे आमचा कार्यक्रम. असंच शिबिर नेहमी व्हायला हवं अशी विनंती करतो सरांना पण.
आणि किती किती जनावर आहेत तुमचे?
माझे 70 जनावर आहे एकूण.
त्यामध्ये काय काय ट्रीटमेंट केली?
माझे इथून 70 ट्रीटमेंटमधून जनावरांमधून शिबिरचं इंजेक्शन झालं, खुऱ्यांचं और पावडर झालं भूकवाढीचा आणि गोळ्या झाल्या त्यांच्या विटॅमिनच्या. अजून हे पण व्यवस्थितच आहे सगळं वाटलं.
ओके, आता तिथे जे पिशवीमध्ये हे दिलं होतं त्यात काय काय आहे
पावडर आहे.
दाखवू शकता का तुम्ही?
हो,
काय काय तुम्ही सांगा एकदा. आता हे डॉक्टर साहेब, हे काय आहे नक्की?
पावडर.
हे स्ट्रेस मिनरल आहे, याच्यामध्ये व्हिटॅमिन A, D, 3 याचं मिश्रण टाकलेलं आहे.
ओके,
याच्यामध्ये कॅल्शियम आहे, कॅल्शियमची पावडर,
कॅल्शियमचे पावडर.
कॅल्शियम आणि मिनरल तुम्ही दिलेला आहे.
मिनरल, हा कॅल्शियम आणि मिनरल दिलेलं आहे.
ओके. आणि ह्या ज्या गोळ्या आहेत,
आणि हे ॲपेटायझर आहे, म्हणजे भूक वाढवण्यासाठी, पोटाचे जे पचन वगैरे जे
गोळ्या भूक वाढवण्यासाठी,
हे गोळ्या ज्या आहेत भूकवाढीच्या गोळ्या.
चांगलं भूक वाढीचं
भूक वाढीचे पचन होण्याचे
आणि हे जे कॅलेंडर आहे काय कशासाठी आहे?
हे त्यांच्या प्लॅनिंग करण्यासाठी म्हणून दिलं आहे, काय करायचं, काय काय केलं पाहिजे या ठिकाणी आपण.
प्लॅनिंगसाठी असे असे व्यवस्थित
ओके. तर शेवटचं काय सांगा, संदेश काय द्याल?
चांगलं व्यवस्थित झालं सगळं याच्यात शिबिर व्हायला पाहिजे.
असं शिबिर व्हायला पाहिजे का नाही? तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.